याच्या अगोदर कुणी कोणी गेलं नाही, कुणी कुणी जाऊन परत येऊन पवार साहेबांच्या विरोधात बोलला नाही सांगा. म्हणूनच म्हणलं की ज्या गोष्टीला अर्थ आहे ते बोला. अर्थ असणाऱ्या गोष्टीचा आम्हाला बोला, आम्हाला त्यातला अर्थातला काय अनर्थ झालेला आहे ते विचारा. आणि टार्गेट काय? फक्त ncp आधी दादांची, दादांकडले हे चाललंय, दादांकडलं ते चाललंय. पवार साहेबांचे सुद्धा लय जण आमच्या मागे.
विधानसभेच्या तोंडावर दिलीप वळसे पाटील हे शरद पवारांकडे जातील आणि अजितदादांना दणका देतील अशा चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू आहेत. राज्याचे सहकार मंत्री आणि अजित पवार गटाचे नेते दिलीप वळसे पाटील हे शरद पवारांकडे परत फिरणार आहेत अशा चर्चा आता सध्या राज्याच्या राजकारणात सुरू झाल्यात. त्याला कारण म्हणजे त्यांची पत्नी आणि त्यांची लेक पूर्वा यांनी शरद पवारांची नुकतीच भेट घेतल्याची बातमी आहे. या सगळ्याच पार्श्वभूमीवर मीडियानं धनंजय मुंडे यांना विचारलं असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली.
वळसे पाटील साहेब पण परत एकदा शरद पवार साहेबांकडे जातील अशी जोरदार चर्चा सुरू झाली.
त्या तुमच्या चर्चेला कसलाही अर्थ नाही. तुमच्या जर काही अर्थ ठेवायचा असेल तर या अर्थहीन चर्चा अगोदर तुम्ही बंद करा.
नाही, सार्वजनिक नाही, याला सोडून सार्वजनिक व्यासपीठावरती एकत्र येणं वेगळी गोष्ट आहे. मात्र थेट पवार साहेबांना घरी जाऊन कुटुंबियांनी भेटणं, आमदारांनी भेटणं,
याच्या अगोदर याच्या अगोदर कुणी कोणी गेलं नाही, कुणी कुणी जाऊन परत येऊन पवार साहेबांच्या विरोधात बोलला नाही सांगा. म्हणूनच म्हणलं की ज्या गोष्टीला अर्थ आहे ते बोला. अर्थ असणाऱ्या गोष्टीचा आम्हाला बोला, आम्हाला त्यातला अर्थातला काय अनर्थ झालेला आहे ते विचारा. पण अर्थहीन गोष्टी विचारून जे काही होणारच नाही अशा गोष्टी विचारून तुम्ही अशा पद्धतीनं एक वातावरण तयार करता. आणि टार्गेट काय? फक्त ncp आधी दादांची, दादांकडले हे चाललंय, दादांकडलं ते चाललंय. पवार साहेबांचे सुद्धा लय जण आमच्या मागे.
तुम्हाला वाटतं का पण अशा भेटी टाळायला पाहिजे?
आणि त्यांचे अर्थ, त्याचा अर्थ असेल कळेल जरा, काही करू नका, तुमचं तर संपू द्या.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.